नमस्कार, मी संकेत देशपांडे, TOP NEWS MARATHI चॅनलमध्ये आपलं स्वागत. लोकसभा निवडणुकीचा रणसंग्राम सुरू झाला असून वंचित बहुजन आघाडी या लोकसभा निवडणुकीमध्ये ताकदीने उतरल्याचं चित्र पाहायला मिळतंय. वंचित बहुजन आघाडीकडून आतापर्यंत चोवीस उमेदवारांची घोषणा करण्यात आली असून आज बीड लोकसभेसाठी अशोक हिंगे पाटील यांना वंचितकडून उमेदवारी देण्यात आल्याची घोषणा वंचितच्या प्रदेशाध्यक्षा रेखा ठाकूर यांनी केली आहे. नेमके कोण आहेत हे अशोक हिंगे पाटील, पाहूयात. अशोक हिंगे पाटील हे सुरुवातीला मराठा आंदोलन चळवळीमध्ये सक्रिय होते. विविध सामाजिक कामामध्येही त्यांचा पुढाकार होता. त्यानंतर त्यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. काँग्रेससाठी काम करताना त्यांनी मराठा क्रांती मोर्चाचे समन्वयक म्हणूनही काम पाहिलं. पुढे ते मनोज जरांगे पाटील यांच्या आरक्षण लढ्यात सक्रिय सहभागी होते. नगर, बीड, परळी या भागात त्यांनी अनेक आंदोलनं केली. मराठा आंदोलनादरम्यान हिंगे पाटील यांच्यावर अनेक गुन्हे देखील दाखल करण्यात आले होते. अशोक हिंगे पाटील यांनी मागील विधानसभा निवडणुकीवेळी वंचित बहुजन आघाडीमध्ये जाहीर प्रवेश केला आणि त्यानंतर त्यांची नियुक्ती विभागीय अध्यक्षपदी करण्यात आली. त्यावेळी त्यांनी बीड विधानसभेची निवडणूक देखील लढवली होती. लोकसभा निवडणूक जाहीर झाल्यानंतर दिवंगत आमदार विनायक मेटे यांच्या पत्नी डॉक्टर ज्योती मेटे यांनी sharadpawar यांची भेट घेतली. तसेच महायुतीच्या संपर्कात देखील ज्योती मेटे होत्या. मात्र ज्योती मेटे यांना शरद पवारांनी उमेदवारी दिल्यास prakashambedkar यांच्याकडे आपण वंचितच्या वतीने पाठिंबा देण्यासाठी बातचीत करू असं देखील अशोक हिंगे पाटील म्हणाले होते. दिवंगत आमदार विनायक मेटे यांच्या पत्नी ज्योती मेटे यांना जर शरद पवारांकडून उमेदवारी मिळाली नाही तर त्यांनी वंचितकडून निवडणूक लढवावी असं आवाहनही अशोक हिंगे पाटील यांनी केलं होतं. मात्र या आवाहनानंतर आता अशोक हिंगे पाटील यांना उमेदवारी जाहीर झाल्यामुळे बीड लोकसभेच्या रिंगणात तिरंगी लढत पाहायला मिळणार असून ज्योती मेटे या जर लोकसभेच्या रिंगणामध्ये उतरल्या तर बीड लोकसभेसाठी चौरंगी लढत अनुभवायला मिळेल. अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी पाहत रहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी. आणि हो, आता top news Marathi channel Jio टीव्हीच्या ओ टी टी प्लॅटफॉर्मवर तेही चोवीस तास.
सस्नेह जय महाराष्ट्र. सालाबादप्रमाणे यावर्षी नऊ एप्रिलला शिवतीर्थावर आपला गुढीपाडवा मेळावा आहे. गेले काही आठवडे आपल्या पक्षाबद्दलच्या घडवल्या गेलेल्या चर्चा, लढवले गेलेले तर्कवितर्क याकडे मी शांतपणे बघत होतो. तुम्हाला पण अनेकांनी प्रश्न विचारून भंडावून सोडलं असेल, पण आता वेळ आली आहे या सगळ्यावर तुमच्याशी बोलण्याची, नक्की काय घडलंय, काय घडतंय हे सांगण्याची. नऊ एप्रिलला शिवतीर्थावरती या, मला आपल्याशी प्रत्यक्ष बोलायचं आहे.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.